नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महायुती सरकारविरोधात कल्याणात काँग्रेसचे चिखलफेक आंदोलन. ठाणे जिल्ह्यात सर्वत्र योग दिन उत्साहात साजरा. डोंबिवलीच्या पेंढारकर महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांचे अर्धनग्न आंदोलन. महामार्गावरील परशुराम घाटात भराव खचला, एक लेन वाहतुकीसाठी बंद. वटसावित्री पूजनावेळी सवाशिणींवर मधमाशांचा डंख. खांदेरी किल्ला संरक्षित स्मारक घोषित. आणि kalyan येथे सापडलेल्या निवडणूक ओळखपत्रांची चौकशी करण्याची शिवसेना ठाकरे गटाची मागणी. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. महापुरुषांचा अपमान, जाती धर्मात तेढ, पेपरफुटी आदी मुद्द्यांविरोधात कल्याणात काँग्रेस पक्षातर्फे चिखलफेक आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्र अधोगतीला घेऊन जाण्याचं काम सध्याचे असंवेदनशील भाजपा पुरस्कृत सरकार करत असल्याची टीका जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी यावेळी केली. या आंदोलनात प्रदेश काँग्रेस सदस्य मुन्ना तिवारी, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर, प्रवीण साळवे, शकील खान यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगाल, तुम्ही आज आंदोलन केलं, नेमकं कशासाठी आंदोलन करताय?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पाटोळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात युती सरकारवर चिखलफेक आंदोलन करण्याचे आदेश त्यांनी दिले होते. त्यानुसार आम्ही आज kalyan शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन ठेवलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष या संस्थेच्या वतीने ठाण्यातील पारसिक नगर 90 फीट रोड येथे योग दिनाचे औचित्य साधून योग महाकुंभचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या ठाणे पालघरच्या विभागीय अध्यक्षा ऋताताई आव्हाड, अंबिका योग कुटीरच्या सुषमा हटाळकर, माजी नगरसेविका सुरेखाताई पाटील, मनाली पाटील, अभिजित पवार, अनिता गौरी आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे मनोरुग्णालयाजवळील आरोग्य विभागाच्या जागेतील सिव्हिल रुग्णालयातही योग दिनानिमित्त योग प्रात्यक्षिकांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Dheeraj Mahangade, doctor Sonal Rege, doctor Arundhati Sangle, doctor Lokman Khan, doctor Zubair Ansari, doctor Arun Koli, doctor Shrijit Shinde, doctor Sachin Gholap, doctor Shobhana Chavan, doctor Hanisha Jadhav आदींसह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सेव्ह पेंढारकर महाविद्यालय मोहिमेअंतर्गत बेमुदत साखळी उपोषणाच्या 8व्या दिवशी उपोषणकर्त्यांनी डोंबिवलीत अर्धनग्न आंदोलन केले. महाविद्यालयाच्या भ्रष्ट कारभाराबाबत, महाविद्यालय खाजगीकरणाबाबत तसेच कर्मचाऱ्यांना वेतन न दिल्याबाबत आंदोलन करण्यात आल्याचे आंदोलनकर्ते सोनू सुरवसे व विशाल शेटे यांनी सांगितले. आंदोलनात मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू, शिक्षण विभाग मंत्रालय, सहसंचालक पनवेल व डोंबिवली शिक्षण प्रचारक मंडळाचे अध्यक्ष प्रभाकर देसाई यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. गुरुवारपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील एका बाजूचा भराव खाली आला आहे. त्यामुळे वाहतुकीसाठी एक लेन बंद करण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी रस्ताही खचला आहे. संरक्षक भिंत भरावही कोसळली आहे. तालुक्यातील चांभारभरणी ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीतील निवे गावाजवळ सकाळी वटसावित्री पूजनावेळी वटवृक्षाभोवती जमलेल्या 11 सवाशिणींना मधमाशांचे मोहळ उठून असंख्य मधमाशांनी कडकडून चावे घेतल्याची घटना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी एका पुरुषाला देखील मधमाशांनी कडकडून चावा घेतला. या सर्व 12 मधुमक्षिका डंखाच्या रुग्णांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिकेने दाखल करण्यात आले असून सर्वांच्या तब्येतीत सुधारणा होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टीचे प्रतीक असणाऱ्या व सरखेल कान्होजी आंग्रे, सरखेल मायनाक भंडारी यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा अलिबाग तालुक्यातील थळ येथील खांदेरी किल्ला महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक विभागाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला आहे. असंरक्षित किल्ले महाराष्ट्र शासनाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करावेत अशी मागणी समिती सदस्यांनी केली होती. यामध्ये खांदेरी किल्ल्याचा समावेश होता. खांदेरी किल्ला हा महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुरातन वास्तुशास्त्रविषयक स्थळे व अवशेष अधिनियम 1960 अंतर्गत स्मारक करण्याबाबत हरकती घेण्याबाबत 2 महिन्याची मुदत दिली होती. मात्र याबाबत कोणतीही हरकत आली नसल्याने ही वास्तू संरक्षित स्मारक म्हणून शासनाने घोषित केली आहे. kalyan शीळ रोडवरील पिसवली येथे सापडलेल्या निवडणूक ओळखपत्रांची चौकशी करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाने केली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मानपाडा पोलिसांना निवेदन देण्यात आले आहे. 2 दिवसापूर्वी पिसवली गावाच्या प्रवेशद्वारापाशी निवडणूक ओळखपत्रे सापडली आहेत. ओळखपत्रे खरी आहेत की बनावट याबाबत चौकशी व्हावी. या ओळखपत्रातील व्यक्ती या त्या परिसरात किंवा आजूबाजूच्या परिसरातील आहेत का याची चौकशी व्हावी. ओळखपत्रातील व्यक्तींनी मतदान केले आहे का याबाबत विचारणा व्हावी. केले असल्यास कोणते ओळखपत्र त्यांनी वापरले? आताच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ओळखपत्रांखेरीज अजूनही ओळखपत्रे या kalyan लोकसभेमध्ये असू शकतात, तरी या सापडलेल्या ओळखपत्रांबाबत सखोल तसेच प्रामाणिकपणे चौकशी व्हावी व संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली.
आमची सगळ्यांची अशी मागणी असेल शिवसेनेतर्फे की जर ही अशी ओळखपत्र जर बनवली गेली असेल आणि ते तसे जर गुन्हेगार सापडत असतील तर ही निवडणूक रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा फ्रेशपणे निवडणूक घेण्यात यावी, कारण इथून जिंकून गेलेले जे खासदार आहेत ते या बनावट वोटर IDने जिंकून गेलेले असतील अशी आम्हाला दाट शक्यता वाटते आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर एका ठिकाणी 720 किंवा 1000च्या घरात सापडलेत तर अशी मतदारसंघामध्ये किती ठिकाणी बनवले गेले असतील, आणि जर असे बनवले गेले असेल तर त्याच आधारे यांना कशावरनं मतं जास्त झाले नाहीत, मतदान जास्त झालेलं नाही आहे, तर हे इथे शंका घेण्याला वाव आहे. आणि मला असं वाटतं की याचं गांभीर्याने याची दखल निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि निष्पक्षपातीपणे यांनी हा कारभार करावा आणि शोध घ्यावा. आणि जर खरोखर हे बनावट असतील आणि जर मतदान या वोटर IDनी झालं असेल या लोकांचं तर निवडणूक रद्द करण्यात यावी अशी आमची सगळ्यांचीच मागणी असेल.
या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यासंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांचं. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.